ये पार्किंग वर मालमत्ता कर म्हणजे इंग्रजांपेक्षा जाचक लगान वसुली काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी दिला महापालिका आयुक्तांना दिला इशारा महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी हारून नालबंद दिनांक अकरा महापालिका हद्दीत घरे इमारती सदनिकांतील पार्किंगसाठी वापरात असलेल्या जागेवर मालमत्ता कर आकारणीचा निर्णय प्रशासकीय महासभेत घेण्यात आला आहे हा निर्णय म्हणजे नागरिकांवर अत्याचार आहे इंग्रज राजवटीपेक्षा जाचक लगान वसूल करण्याचा प्रशासनाचा डाव दिसतोय तो आम्ही यशस्वी होऊ देणार नाही हा निर्णय तातडीने मागे घ्या अन्यथा काँग्रेस थेट रस्त्यावर उतरून याला विरोध करेल असा इशारा सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांना आज दिला पृथ्वीराज बाबा पाटील यांनी आयुक्त श्री गुप्ता यांची भेट घेऊन त्यांच्यासमोर महापालिकेच्या निर्णयाचा पंचनामा केला प्रशासकीय काळात विकासाला गती देण्याची अपेक्षा असताना लोकांच्या डोक्यावर नवे कर लादण्याची भूमिका कशासाठी घेतली जात आहे असा सवाल त्यांनी केला पृथ्वीराज बाबा पाटील म्हणाले की सध्या महापालिका बाह्य एजन्सी द्वारा मालमत्ता सर्वेक्षण करत आहे त्यामुळे महापालिका उत्पन्नात वाढ होणार आहे त्याचे स्वागत आहे त्यात पार्किंग जागेवर मालमत्ता कर आकारणीचा निर्णय कशासाठी घेतात जनतेचा खिसा आधीच फाटलेला आहे तो पुन्हा ओरबडण्याचे कारस्थान रचू नका पार्किंग स्वतःच्या जागेत करून नागरिकांनी वाहतूक नियमनाच्या दृष्टीने महापालिकेला मदत केली आहे मालमत्ता कर आकारण्याऐवजी त्यांना उलट मालमत्ता करात पाच ते दहा टक्के कर सवलत देऊन प्रोत्साहन दिले पाहिजे त्याउलट आपली भूमिका दिसते आहे हा अन्यायकारक ठराव तातडीने रद्द करा अन्यथा चांदलीकरांना सोबत घेऊन काँग्रेस रस्त्यावर उतरेल यावेळी अज देशमुख प्रशांत देशमुख रवींद्र वळवडे सुनील मोहिते आनंदा लिगाडे समाधान कांबळे दिनेश थोरात रोहन आवडणकर सौरभ चव्हाण योगेश आपटे अक्षय जाधव शुभम मांडवकर हुसेन इनामदार प्रकाश गावडे अनिता अवडणकर व वनिता पटेल उपस्थित होते ताजा घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद